रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील भोसे गावाजवळ तीन वाहनांच्या भीषण अपघातात वीटभट्टी मजुराचा 10 वर्षाचा बालकाचा जागीच मृत्यू झाला. अमित जगन्नाथ पवार, वय 10, राहणार गोपाळ वस्ती, सातारा असे मयत झालेल्या बालकाचे नाव आहे. दहिवडी येथून वीटभट्टी मजुराचे कुटुंब पॅगो रिक्षातून आपले संसारोपयोगी साहित्य घेऊन आपल्या गावी निघाले होते. सोमवारी दुपारी 1 वाजता भोसे फाटा या ठिकाणी आल्यानंतर सोलापूरच्या दिशेकडून भोसे गावाकडे ट्रॅक्टर क्रमांक MH 10 DV 689ला ओव्हरटेक करणारी पॅगो माल वाहतूक रिक्षात 5 लहान मुले आणि पती पत्नी हे ऊस तोड मजूर बसले होते. सदरची पॅगो माल वाहतूक रिक्षा ओव्हरटेक करताना मागून आलेल्या पिकअप मिनी टेम्पो MH 11 BL 6165ने जोरदार धडक दिली, तर पॅगो रिक्षा ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला मागून जोरात धडकली. पॅगो रिक्षात पाठीमागील बाजूस बसलेला अमित जगन्नाथ पवार हा रस्त्यावर पडला. त्यावेळी मागून आलेला पिकअप टेम्पो त्याच्या अंगावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघात झाल्यानंतर संतप्त जमावाने मिनी टेम्पोच्या काचा फोडल्या. याबाबत माहिती मिळताच महामार्ग पोलीस आणि मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात मृतदेह पाठवण्यात आला असून याबाबतचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत. चिमुकल्याच्या मृत्यूने वीटभट्टी मजूर कुटुंबावर मोठा आघात झाला आहे.
आम्ही वेल्लम दवाखान्यात येत असताना भोसे पाटील आम्हाला फोन आला की असा असा ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून. आमचा विकास म्हणून मित्र आहे, मग मित्रांना फोन केला, आम्ही तुरंत इकडे लगेच आलो. मग लगेच आल्यानंतर म्हणजे अपघात असा झाला की त्या पोराला गाडी कडनं खरडून पूर्णपणे कडबून आणलेला पिकअपवाला. मग आम्ही पोरग्याला सावरता पिकअपवाला इथं पळून गेला. मग पळून गेल्यानंतर आम्ही आमच्या ग्रामीण इथं भोसे पाटील आपलं एक दवाखाना आहे, सरकारी दवाखाना, आम्ही तिथं पळत जाऊन ॲम्ब्युलन्स घेऊन आलो. पण ॲम्ब्युलन्स घेऊन पोरग्याचा जीव तिथं संपलेला होता, कारण ॲम्ब्युलन्स लेट आल्यामुळे पोरग्याचा जीव गेला आहे. जर ॲम्ब्युलन्स टायमाला आलं तर एखाद्या पोरगं ते वाचलं पण असतं. आणि शासनानं इथं आपलं जे टोल नाका आहे, ह्या टोल नाक्यानं कमीत कमी 1 तासानंतर इथं गाडी आली, यायला कमीत कमी 10 ते 15 मिनिटच लागते, तर हिने 1 तास लावलं. मग आल्यानंतर पण तो जो टोलचा ॲम्ब्युलन्स आलता तो ॲम्ब्युलन्सवाला काय म्हटला की ते मेल्यानंतर आम्ही नेत नाही. मग नंतर जर मोठे जे अधिकारी आले, अधिकारी आल्यानंतर म्हणतो की आम्ही नेऊ शकतो. म्हणजे गरीबाला न्याय नाही का असं झालं तर? मोठा माणसाचा तुम्ही टायमान देणार का? की गरीबाचा पोरगा म्हणून नेत नाही का, 10 वर्षाचा पोरगा आहे म्हणून? ह्या सगळ्या गोष्टी बघून असं वाटतं की शासन आपल्याला पूर्णपणे दिशाभूल करते या गोष्टीवर, आणि गरीबाला कुठं न्याय मिळाला पाहिजे, पोरग्याला न्याय मिळाला, हीच आमची अपेक्षा, बाकी काहीही नाही आहे.